रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच जुन्नर आळेफाटा, राहुरी, लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, बाजारामध्ये आज काहीशी सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर पाहूयात नेमके काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सहाशे सहा वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे दोनशे चौऱ्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे चारशे सत्तावन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पाचशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे पाचशे वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे तीनशे तीन वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे पन्नास ते तीन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे पन्नास ते तीन हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद दोन हजार रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. आबोना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार सातशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार सहाशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाण येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे सरासरी कांदे तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदे तीन दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. आळेफाटा येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. राहुरी येथे एकतीस हजार आठशे बहात्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे जे वीस हजार नऊशे चोपन्न गोण्यामधून आले होते ते तीन हजार दोनशे पाच ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे जे नऊ हजार सातशे एकतीस गोण्यामधून आले होते ते दोन हजार पाच ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार एकशे एकोणतीस कांदा गोण्यातून आले होते ते दोनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी एक हजार पाचशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. नऊ कांदा गोण्यांना चार हजार शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाला आहे. तर लासूर स्टेशन येथे आज एकशे पन्नास वाहन दुपार सत्रामध्ये, सकाळ सत्रामध्ये एकशे सदुसष्ट वाहन असे तीनशे सतरा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांदे तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.